मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज कसा करायचा, यातून पैसे कसे कमवायचे, असे खूप सारे प्रश्न तुमच्या मनात असतील तर तुम्ही बरोबर व्हिडिओमध्ये आलेला आहात, कारण की या व्हिडिओमध्ये मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे आणि अकाउंटला पैसे कसे येतील ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका. सर्वात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, खाली लाल कलरचं बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. तर सर्वात आधी आपण याची मुदतवाढ जी भेटलेली त्याच्याबद्दल बोलूया. आधी जेव्हा अर्ज सुरू झाला तेव्हा एक जुलैपासून ते पंधरा जुलैपर्यंत अर्ज सबमिट करायचा होता, परंतु या पंधरा दिवसामध्ये वेबसाईट चालू व्हायला दोन दिवस लागले आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना अर्ज कसा भरायचा कसा भरायचा खूप तारंबळ उडली. खूप सारे लेडीज जे आहेत त्या महा ई सेवा केंद्रावर गेल्या किंवा कुठं जाऊन बघताय तरी वेबसाईट चालू होत नाहीये. त्यामुळे आता मुदतवाढ भेटलेली आहे. तुम्ही एक जुलैपासून ते एकतीस ऑगस्ट पर्यंत आता जो अर्ज आहे तो सबमिट करू शकता. आणि राहिला प्रश्न पैशाचा, तर जर की तुम्ही एकतीस जुलै एकतीस ऑगस्टला जर कधी अर्ज सबमिट केला तर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे पैसे त्या त्या महिन्यात भेटणार आहे. म्हणून पैशाचा तुम्हाला काही ताण नाहीये, पंधराशे पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला भेटणारच आहे. तर तुम्हाला आता मुदतवाढ नवीन भेटलेली आहे जी आहे एक जुलै ते एकतीस ऑगस्ट. आता बोलूया डोमिसाईल सर्टिफिकेट बद्दल, कारण की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की आम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट नाहीये, कसं काढायचं कसं काढायचं कसं काढायचं. तर ताण नका घेऊ, त्यामध्ये सुद्धा चेंजेस आणलेले. आधी तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी होतं, त्यासोबत तुम्ही जन्माचा दाखला ऑप्शनलमध्ये ठेवू शकत होता, परंतु आता ते पूर्ण चेंज करून देण्यात आलं. जर की तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही रेशन कार्डची जे झेरॉक्स आहे ती देऊ शकता, किंवा तुमचं मतदान कार्ड असेल ते देऊ शकता, किंवा टी सी जी आहे शाळा सोडल्याची ती देऊ शकता. आणि हे सगळं काही तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला इथे जर कधी हे सगळं काही तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला तिथं तुमचा जन्माचा दाखला जो आहे तो दिला तरी चालेल. आणि रेशन कार्डवर तुमचं पंधरा वर्ष जुनं पाहिजे, केशरी किंवा पिवळं, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर हे सगळे डॉक्युमेंट जे आहे ऑप्शनल आहे, यापैकी कुठलाही एक जर कधी दिलं तरी तुमचा फॉर्म तुम्हाला सबमिट करता येणार आहे. म्हणून रेशन कार्ड, मतदान कार्ड, टी सी किंवा जन्माचा दाखला, नाही तर डोमिसाईल सर्टिफिकेट, या पाच डॉक्युमेंटपैकी कुठलाही एक डॉक्युमेंट तयार करा, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. या योजनेसाठी पाच एकर जमिनीची जी अट होती, म्हणजे जर कधी आता मला अर्ज सबमिट करायचा आहे, माझ्याकडे पाच एकर जमीन असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर मी अर्जासाठी अपात्र ठरत होतो, मला अर्ज सबमिट करता येत नव्हता. परंतु मुख्यमंत्र्यांनी आता दोन दिवसापूर्वीच ही जी अट आहे ती काढून टाकलेली आहे. आता तुमच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरी देखील तुम्ही अर्ज सबमिट करू शकता, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. यामुळे बरेचसे आपले शेतकरी वर्गामधले मैत्रिणी आहेत किंवा लेडीज लोक आहेत त्यांना खूप सारा फायदा होणार आहे याचा. आता एका घरातून किती लोक अर्ज भरू शकतात ते पण जाणून घेऊया. सध्या तरी माझ्या माहितीसाठी मला असं कळालेलं आहे की एका घरामधून एक विवाहित आणि एक अविवाहित, म्हणजे एक मुलगी असेल किंवा एक तिची आई असेल, या दोघी जणी अर्ज सबमिट करू शकता. बाकी अजून काही इन्फॉर्मेशन आली तर नक्कीच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवेल. आता बोलूया आपण वयोमर्यादाबाबत. त्यामध्ये पण चेंज झालेला आहे. आधी तुम्हाला अर्ज सबमिट करण्यासाठी एकवीस ते साठ वर्षादरम्यान जी लेडीज आहे ती अर्ज सबमिट करू शकत होती.
परंतु नवीन आता जे जी आर आलेला आहे त्यामध्ये तुमचं वय देखील पासष्ट वर्षापर्यंत असेल तर तुम्ही अर्ज सबमिट करू शकता. म्हणजे पाच वर्षाची मुदतवाढ भेटलेली आहे, त्यामध्ये तुम्ही एकवीस ते पासष्ट वर्ष दरम्यान असाल तर अर्ज बिनधास्तपणे सबमिट करू शकता. यामुळे साठ ते पासष्ट वर्ष जे घरामध्ये आपले वयोवृद्ध आहेत त्यांना खूप सारा दिलासा भेटलेला आहे आणि तुम्हाला अर्ज सबमिट करायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त जन्म दाखला असेल तर त्यामुळे तुम्हाला एज माहीत पडणार, आधार कार्डवर आहे, मतदान कार्डवर सुद्धा एज आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर सगळ्यात मोठा प्रश्न, परराज्यामध्ये जन्म झालेल्या लेडीजनं जर की त्यांना विवाह केला असेल महाराष्ट्रातल्या पुरुषासोबत तर त्यांच्यासाठी काय, तर त्यांच्यासाठी त्यांना पहिले डोमिसाईल सर्टिफिकेट लागत होतं. आता त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अप्लाय करता येणार आहे ते सांगतोय. जर की तुम्ही परराज्यातून जर कधी महाराष्ट्रामध्ये कोणत्या पुरुषासोबत लग्न केलं असेल तर तुम्हाला तुमच्या हसबंडचा इथं एकतर जन्म दाखला लागणार आहे किंवा शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे. आणि ते दोन्ही नसेल तर तुम्हाला तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर उत्तमच काम होणार आहे, कारण की तुम्हाला फॉर्म सबमिट करायला कुठलीही अडचण येणार नाही. तर लक्षात ठेवा, जर कधी तुमच्याकडे डोमिसाईल नसेल तर तुम्ही तुमच्या हसबंडचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे जे सर्टिफिकेट आहे ते सुद्धा इथे सबमिट करू शकता. तर अजून एक मोठा प्रश्न होता की उत्पन्नाचा दाखल्याबद्दल, आता कारण की ते पण गरजेचं आहे. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्नाचा दाखला असेल तुमचा तर तुम्ही त्या अर्ज भरू शकत नाही. परंतु जर काही उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पिवळे किंवा केशरी कलरचं रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तरी देखील तुमचं इथं काम होणार आहे. म्हणून टेन्शन नका घेऊ. जर की तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही सबमिट करू शकता आणि अर्ज भरू शकता. आता ही झाली सगळी इन्फॉर्मेशन. अजून एक पॉईंट आहे तो देखील आपण इथं कव्हर करूया. तर आता असा विषय झालेला आहे, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलेलं आहे, अर्ज कोण कोण करू शकतं. तर अर्ज करण्यासाठी म्हणजे जर कधी विवाहित एकवीस ते पासष्ट वर्षादरम्यान जे विवाहित लेडीज आहे ते अर्ज करू शकते. परंतु त्याच घरामधील एक अविवाहित स्त्री असेल किंवा मुलगी असेल तर ती देखील ह्या योजनेसाठी अप्लाय करू शकते. एकवीस ते पासष्ट वर्षादरम्यान असणारे अविवाहित एक मुलगी अप्लाय करू शकते लाडकी बहीण योजनेसाठी. अजून एक तुमच्या मनात प्रश्न असेल की तुम्ही जर काही सरकारी ड्युटीला असाल किंवा अंगणवाडी सेविका असाल तर तुम्ही अर्ज सबमिट करू शकता का नाही. तर लक्षात ठेवा, ही योजना जी आहे ती गरीब लोकांसाठी केलेली आहे. जर की तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी ड्युटीला असेल किंवा सरकारी कर्मचारी असेल तर तुम्हाला ह्या योजनेचा फायदा घेता येणार नाहीये. अजून एक प्रश्न आहे तुमच्या मनात, जसं की आपण निराधार व्यक्ती असते तिना श्रावण बाळ योजना चालू असेल किंवा राजीव गांधी जी योजना आहे पेन्शन योजना ती चालू असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता की नाही, कारण की ती एज लिमिटच तशी लावलेली आहे. तुम्ही पासष्ट वर्षापूर्वी नंतर तुम्हाला श्रावण बाळ योजना चालू होत असते, त्याच्या आधी तुम्हाला कुठली योजना चालू होत नसते. त्यामुळे हा प्रॉब्लेम जो आहे, माझी Bahin ladki yojana जी आहे ती तुम्हाला त्याचा फायदा घेता येणार नाहीये. तर ह्या योजनेमध्ये बसणारे जे आहेत विवाहित आहे, अविवाहित आहे, परत विधवा जी लेडीज असेल त्यांना ह्या योजनेचा फायदा होणार आहे. श्रावण बाळ योजना आणि माझी Bahin ladki yojana ह्या दोन्ही योजना तुम्ही सोबत लाभ नाही घेऊ शकत. जर की तुम्ही अप्लाय केला तर कदाचित दोन्ही याला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मी सजेस्ट करणार, जर की तुम्हाला निराधार योजना चालू असेल किंवा श्रावण बाळ योजना चालू असेल तर तुम्ही ह्या योजनेसाठी अप्लाय करू नका, अन्यथा तुम्हाला प्रॉब्लेम येईल. हे लक्षात असू द्या मित्रांनो, जर कधी तुमच्या घरी कोणी I T R भरत असेल म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल तर साहजिक आहे इन्कम टॅक्स कोण भरतं, ज्याची इन्कम जास्त असते, एक पाच ते सात लाखापेक्षा जास्त असते. पहिली पाच लाखाची लिमिट होती, नंतर सात लाखाची लिमिट झाली. सात लाखापेक्षा आपलं वार्षिक उत्पन्न जास्त असेल.
हॅलो हॅलो सात लाखापेक्षा आपलं वार्षिक उत्पन्न जास्त असेल तर आपण ह्या योजनेसाठी अप्लाय करू शकत नाही, कारण की याची लिमिट लावलेली अडीच लाखापर्यंत. आणि जर तुम्ही I T R भरताय म्हणजे सात लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न होतंय असं तुम्ही जग जाहीर करताय, म्हणजे सरकारला सांगताय, तर तुम्ही ह्या योजनेसाठी अप्लाय नाही करू शकत जर की तुम्ही I T R भरत असाल तर. आणि ह्यापूर्वीही सरकारने बऱ्याचशा योजना लेडीजसाठी आणल्या, जसं की तिकीट तिकीटमध्ये पण हा अर्धा तिकीट करून टाकलेलं होतं, किंवा अजून ज्या बाकी योजना आहे लेडीजसाठीच्या, तर ही योजना जी आहे खूप फास्ट एकदम पद्धतीने अशी ग्रो होतीये आणि लवकर लवकर निर्णय घेत आहे, कारण की या योजनेमध्ये त्यांना बऱ्याचशा लेडीजला कव्हर करायचं आहे आणि त्यांना लाभ पण भेटला पाहिजे. जसं की मी या पॉईंटमध्ये तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर कधी एकतीस ऑगस्टला फॉर्म भरला तर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे पैसे येणार आहे म्हणून. आणि सरकार जे आहे आत्ता लास्ट दोन दिवसापूर्वीच काही निर्णय चेंज केले. मी याच्यावर ऑलरेडी तीन ते चार रील बनवलेले आहेत, परंतु काय होतं, एक रील बनवले की परत निर्णय चेंज होत आहे, दुसरी रील बनवली की परत निर्णय चेंज होत आहे, किंवा कमेंट बॉक्समध्ये तुमचे बरेचसे प्रश्न येत आहे, म्हणून मला हे सगळे प्रश्न जे आहेत ते कव्हर करावं लागत आहे. आता जाणून घेऊया अर्ज कसा सबमिट करायचा आहे. अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. प्रॉब्लेम असा झाला होता की एक जुलैपासून ह्या अर्जाची स्टार्ट झालेला आहे भरणं वगैरे, परंतु वेबसाईट जी आहे ती लॉन्च झालीच नव्हती, त्यामुळे हा इश्यू झालेला आहे. आपण अशी अपेक्षा धरूया की आज उद्यामध्ये ही वेबसाईट चालू होऊन जाईल आणि अर्ज कसा सबमिट करायचा याविषयी मी पूर्ण व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुमच्या अकाउंटला पैसे कसे येणार आहे ते देखील सांगणार आहे, आणि अर्ज सबमिट केल्यानंतर किती दिवसाला तुमची पेमेंट चालू होणार आहे आणि तुम्हाला दरवर्षी काय काय अपडेट करायचं आहे त्याची इन्फॉर्मेशन देखील भेटणार आहे. तर हा व्हिडिओ जसे शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच तिथे हेल्प करेल. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगाच, आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा. आपण भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.